23 तारखेला महाराष्ट्राचा कौल महायुतीच्या बाजूने आला आणि पुन्हा एकदा जनतेनं महायुतीच्या सरकारला पसंती दिली. मात्र साधारणतः गेलं वर्षभर महाराष्ट्रात मराठा आरक्षणाचा मुद्दा जरांगे पाटलांनी लावून धरला आणि आंदोलनं केली. विशेष करून मराठवाड्यात जिथं या मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचा मूळ आहे त्या मराठवाड्यासह संपूर्ण महाराष्ट्रात लोकसभेला महायुतीचा दारुण पराभव झाला. मात्र आता झालेल्या विधानसभा निवडणुकीत एकूण किती मराठा कुणबी समाजाचे आमदार निवडून आलेत ते बघूयात. गेल्या विधानसभेमध्ये मराठा कुणबी समाजाचे 118 आमदार होते. यावेळी भाजपचे 132 आमदार आहेत, त्यापैकी 48 आमदार हे मराठा कुणबी समाजाचे आहेत. शिवसेना शिंदे गटाचे 57 आमदार आहेत, त्यापैकी 26 आमदार हे मराठी कुणबी समाजाचे आहेत. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे 41 आमदार निवडून आलेत, त्यापैकी 20 आमदार हे कुणबी मराठा समाजाचे आहेत. काँग्रेसचे 16 आमदार निवडून आलेत, त्यापैकी 5 आमदार हे कुणबी मराठा समाजाचे आहेत. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे 10 आमदार निवडून आलेत, त्यापैकी 5 आमदार हे कुणबी मराठा समाजाचे आहेत. शिवसेना ठाकरे गटाचे 20 आमदार निवडून आलेत, त्यापैकी 6 आमदार हे कुणबी मराठा समाजाचे आहेत आणि अपक्ष 2 निवडून आलेत, त्यापैकी 6 आमदार कुणबी मराठा समाजाचे आहेत. अपक्षांपैकी 2 आमदार हे कुणबी मराठा समाजाचे आहेत. यावेळी 288 पैकी 112 आमदार हे कुणबी मराठा समाजाचे आहेत. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.